आला श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया इंदिरा आवास योजना ही चालू झाल्यानंतर अनेक गोरगरीब जनतेला या ठिकाणी घरं मिळाली होती त्याच रूपांतर दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान आवास योजना मोदी आवास योजना या स्वरूपात करण्यात आली आज जेवढा खर्च या योजनेच्या ॲडवर्टाईजवर झाला तेवढे पैसे तरी त्या लाभार्थ्यांना आपण देऊ शकलो असतो तर निश्चितपणे अनेक गोरगरिबांची घरं गर ज्यांना आज पावसाळ्यातसुद्धा पडत्या छपराखाली लावं लावं लागतं ताटपद्रीचा आधार घ्यावा लागतो त्यांच्या डोक्यावर निश्चितपणे या ठिकाणी छप्पर आलं असतं परंतु आजही संपूर्ण मालवण तालुक्यामध्ये फिरत असताना मोदी आवास योजना असेल पंतप्रधान आवास योजना असेल या योजनेचे पैसे लोकांची अर्धी घरं तीन हे पैसे मिळतात परंतु पहिला टप्पा लोकांनी घरं बांधलेली आहेत दुसरा टप्पा बांधण्यासाठी अजून पैसे मिळालेले नाहीत तर तिसरा टप्पा कसा बांधणार असा सवालही अनेक गोरगरीब जनतेच्या जे गया योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना पडला आहे त्यामुळे जनतेचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसानही होतं आहे आज पावसामध्ये राहण्याची त्यांची व्यवस्था नाही आहे काही जणांनी पैसे एक महिन्याने दोन महिन्यांनी जमा होतील या उद्देशाने निश्चितपणे ही घरं बांधण्यासाठी मे महिन्यामध्ये घेतली होती आणि आज पैशाअभावी ती घरं या ठिकाणी अर्धवट आपल्याला दिसत आहेत त्यामुळे या सर्व अंधाधुंधीच्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे पैसे जर या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी जमा झाले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वती तालुक्याच्या वतीने या पंचायत समितीवर मोर्चा नेण्याचं काम आज आम्ही सर्वजण करू आज मनरेगाचीसुद्धा तशीच व्यवस्था परिस्थिती आहे मनरेगाचे पैसेसुद्धा वैयक्तिक लाभाचे कोणाचे गोटे असतील शौचालय असतील अन्य छोटे छोटे काही मनरेगावातून ज्या ज्या काही फळ फळ लागवड असेल या सगळे पैसे आजही त्या ठिकाणी पैसे आलेले नाहीत लोकांचे पैसे थकीत आहेत ओट्याचे पैसे थकीत आहेत त्यामुळे एकीकडे मोठे स्मार्ट सिटीचे घोषणा करायच्या स्मार्ट सिटी करायचं म्हणून सांगायचं परंतु सर्वसामान्य लोकांची घरं या ठिकाणी देण्यात हे सरकार अपयशी ठरत आहे ते पैसे देण्यात या ठिकाणी अपयशी ठरत आहे हे आजच्या या परिस्थितीवरून या ठिकाणी दिसून येत आहे मी आज तुमच्या वतीने या सर्व ज्यांना ज्यांना घरं मंजूर झाली आहे ज्यांचे पैसे मिळाले नाहीत त्यांनी या ठिकाणी शिव शिवसेना शाखेशी या ठिकाणी संपर्क करावा आणि त्याच्या वतीने त्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वाखाली हे पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत जर या पंधरा दिवसामध्ये ते पैसे मिळाले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने पंचायत समिती कार्यालयावर मोठा मोर्चा या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितपणे घेणार आहोत आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल